नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबत वित्त विभागामार्फत महत्त्वपूर्ण GR कालच्या घडीला म्हणजे दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर GR काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत वित्त विभागामार्फतचा हा महत्त्वपूर्ण GR काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या बाबत वित्त विभागामार्फत महत्त्वपूर्ण GR निर्गमित दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस. बघा, तुमच्या समोर GR आहे. सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदांचा ताळमेळ घेण्याच्या अनुषंगाने आहरण व संवितरण अधिकारी तसेच प्रशासकीय विभागाने करावयाच्या कार्यवाहीबाबत महाराष्ट्र शासन वित्त विभाग दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. बघा, प्रस्तावना काय सांगतोय. नवीन सेवार्थ प्रणाली विकसन करताना म्हणजे डाटा पोर्टिंग बाबत कार्यवाही करण्यासाठी सर्व आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना सध्या कार्यान्वित असलेल्या सेवार्थ प्रणालीत असलेली माहिती ही अद्ययावत करण्यासाठी वाचा दोन येथील परिपत्रकान्वये प्रणालीतील माहिती अद्ययावत करण्याबाबत आदेशित करण्यात आलेले आहे. दुसरं आहे, नवीन सेवार्थ प्रणालीत पुढील टप्प्यातील म्हणजे डाटा पोर्टिंग कार्यवाही करण्यासाठी सध्या कार्यान्वित असलेल्या सेवार्थ प्रणालीतील सद्यस्थितीतील पदांची संख्या व पदनामे आढाव्यानुसार तसेच नजीकच्या सुधारित शासन निर्णयानुसार असल्याबाबत खात्री करणे आवश्यक आहे. उपरोक्त कार्यवाही राज्य शासनाच्या एकशे पन्नास दिवसाच्या कृती आराखडा निश्चित करण्यात आल्याप्रमाणे प्रस्तावित करण्यात येत आहे. तसेच सध्या सेवार्थ प्रणालीचे इंटिग्रेशन सामान्य प्रशासन विभागामार्फत प्रस्तावित करण्यात आलेल्या E H R M S या प्रणालीसोबत करण्यात आले आहे. त्यामुळे सेवार्थ प्रणालीची माहिती ही अत्यंत अचूकपणे संकलित ठेवण्यास उपरोक्त कार्यवाहीमुळे या ठिकाणी मदत होणार आहे. तसेच शासनाच्या अर्थसंकल्पीय पावसाळी तसेच हिवाळी अधिवेशनामध्ये राज्य शासनाकडे असलेली मंजूर पदे, रिक्त पदे व भरलेली पदे याबाबत विधानसभा आणि विधान परिषद या सदस्यांकडून माहितीची विचारणा करण्यात येत असते. उपरोक्त कार्यवाहीमुळे अचूक अचूक माहिती सदनास देणे शक्य होणार आहे. त्यामुळे सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदांचा ताळमेळ घेण्याच्या अनुषंगाने सर्व आहरण व संवितरण अधिकारी तसेच सर्व प्रशासकीय विभागाने करावयाच्या कार्यवाहीबाबत सूचना प्रस्तुत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन परिपत्रक काय सांगतोय. उक्त प्रस्तावनेस अनुसरून सर्व आहरण व संवितरण अधिकारी तसेच सर्व प्रशासकीय विभागांनी करावयाच्या कार्यवाहीबाबत खालीलप्रमाणे सूचना या ठिकाणी देण्यात येत आहे. बघा, आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी करावयाची कार्यवाही. आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी त्यांच्या कार्यालयासंदर्भात मंजूर आकृती बंधानुसार सेवार्थ प्रणालीवर भरलेल्या आष्ट लॉग इन येथील एंट्री ऑफ पोस्टर्स या टॅबमधील एकूण मंजूर स्थायी अस्थायी पदांची संख्या तपासावी. त्याचप्रमाणे सेवार्थ प्रणालीत भरलेल्या कर्मचाऱ्यांची संख्या, पदे व वेतनपटाद्वारे वेतन आहरित करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या संख्येबाबत व पदांबाबत ताळमेळ घेण्यात यावा. सदर ताळमेळात आढळलेले कर्मचारी तसेच पदे सेवार्थ प्रणालीवर आहेत परंतु वेतनपटावर नाहीत असे कर्मचारी पदे पुढीलपैकी कोणत्या प्रकारात मोडतात याची शहानिशा करण्यात यावी. पहिला आहे नियम वयोमानात सेवानिवृत्त किंवा स्वेच्छा सेवानिवृत्त मृत सेवेतून काढण्यात आलेले राजीनामा दिलेले अधिकारी किंवा कर्मचारी. दुसरा आहे प्रतिनियुक्तीवर गेलेले अधिकारी आणि कर्मचारी, बदली झालेले परंतु सेवार्थ प्रणालीतून डिटॅच केलेले नाहीत असे अधिकारी, बदलून आलेले परंतु सेवार्थ प्रणालीत अटॅच केलेले नाहीत असे अधिकारी, पद रिक्त असल्या कारणाने, तसेच यापूर्वी ज्याचे वेतन एक वेतन या उद्दिष्टाअंतर्गत आहरित करण्यात येत होते परंतु आता त्यांचे परिश्रमिक दहा कंत्राटी सेवा या उद्दिष्टाअंतर्गत करण्यात येते अशी पदे नष्ट म्हणजे डिलीट डिलीट करण्यात यावी. वरील प्रकरणामुळे उद्भवलेली तफावत दूर करून वेतनपटावरील कर्मचारी संख्या व प्रणालीतील संख्या निश्चित करावी. असे करताना पुढील कार्यवाही करावी. पहिला आहे नियम वयोमानात सेवानिवृत्त किंवा स्वेच्छा सेवानिवृत्त मृत सेवेतून काढण्यात आलेले कर्मचारी हे डेडिकेटिव्ह म्हणजे करावे एंड ऑफ सर्व्हिस आस्ट लॉग इन. प्रतिनियुक्तीवर गेलेले अन्य कार्यालयात बदली झालेले परंतु सेवार्थ प्रणालीतून डिटॅच केले नाही अशा कर्मचाऱ्यांना डिटॅच करावे म्हणजे relieving of employee if relieved on deputation deputation then entered deputation officer details or if relieve relieve but no office allotted then detach with entering own office D D O code. बदलून आलेले परंतु सेवार्थ प्रणालीतून अटॅच केले नाही असे कर्मचारी अटॅच करावे. त्यानंतर जे उर्वरित आहे त्यापैकी रिक्त पदांची संख्या या ठिकाणी निश्चित करावी. बघा पुढे कशा पद्धतीने या ठिकाणी माहिती दिलेला आहे. प्रशासकीय विभागाने करावयाची कार्यवाही. आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी उपरोक्त परिच्छेदामध्ये नमूद केलेली कार्यवाही ही पूर्ण केल्यानंतर प्रशासकीय विभागाने त्यांना देण्यात आलेल्या विशिष्ट लॉगिननुसार स्थायी अस्थायी पदांची संख्या आकृतीबंध पदाच्या शासन निर्णयानुसार निश्चित करावी. या आकृतीबंधानुसार कमी पदे भरलेली असल्यास परिपूर्णपणे भरण्यात यावीत. तसेच आकृतीबंधापेक्षा जास्त पदे भरल्याचे निदर्शनास आल्यास जास्तीची पदे देण्यात आलेल्या विशिष्ट लॉगिनमधून नष्ट म्हणजे डिलीट करण्यात यावीत. उपरोक्त वाचा एक येथील वित्त विभाग शासन निर्णयान्वये सेवार्थ प्रणालीत मंजूर पदांची माहिती भरण्याचे अधिकार हे केवळ प्रशासकीय विभागांच्या सचिवांना राहील.
तसेच सदर अधिकार सचिव त्यांच्या प्रशासकीय विभागातील उपसचिव किंवा त्यावरील दर्जाच्या कोणत्याही अधिकाऱ्याला प्रत्यार्पित करू शकतील असे देखील निर्देश देण्यात आलेले आहेत. प्रशासकीय विभागाने त्यांच्या अधीनस्थ असलेल्या क्षेत्रीय विभागानुसार आहरण व संवितरण अधिकाऱ्यांच्या कार्यालयाकरिता सेवार्थ प्रणालीमध्ये शासन निर्णयानुसार मंजूर असलेली पदे हे भरण्याबाबतची कार्यपद्धती विशद करण्यात आलेली आहे. सदर मंजूर पदांची माहिती भरण्यासाठी सर्व प्रशासकीय विभागांना क्षेत्रीय विभागानुसार विशिष्ट लॉग इन तयार करून देण्यात आलेले आहे. प्रशासकीय विभागात क्षेत्रीय विभागनिहाय देण्यात आलेल्या या विशिष्ट लॉग इनमध्ये त्यांच्या अधीनस्थ असलेल्या सर्व क्षेत्रीय विभागनिहाय, कोषागार निहाय तसेच आहरण व संवितरण अधिकारी निहाय मंजूर पदाची या माहिती ही उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदर माहिती पुढील प्रमाणे प्राप्त होऊ शकेल. मुख्य पानावरील म्हणजे रिपोर्ट्स टेनोटेड या ठिकाणी सँटिओड पोस्ट रिपोर्ट्स या टॅबवर क्लिक करावे. त्यानंतर click on department, select department, select field department, select financial year, click on generate and report. Report generate झाल्यानंतर नेम ऑफ the field डिपार्टमेंटच्या अंतर्गत दर्शवलेल्या नावावर हायपरलिंकवर क्लिक करावे. त्यानंतर त्या विभागाच्या अधीनस्थ असलेल्या कोषागार कार्यालयाची नावे उपलब्ध होतील. प्रत्येक कोषागाराच्या नावावर क्लिक केल्यास त्या कोषागाराच्या अधीनस्थ असलेल्या आहरण व संवितरण अधिकाऱ्यांची नावे आहरण व संवितरण अधिकारी क्रमांकानुसार प्राप्त होतील. अशा प्रकारे प्रत्येक आहरण व संवितरण अधिकाऱ्यांच्या कार्यालयात नोंद केलेल्या, मंजूर भरलेल्या तसेच रिक्त पदाची माहिती उपलब्ध होईल. सदर माहितीनुसार प्रशासकीय विभागाने कार्यवाही प्रस्तावित करावी व आढाव्यानुसार पदे संबंधित आहरण व संवितरण अधिकारी अधिकाऱ्यांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध आहेत अथवा नाही याची देखील खात्री करावी. तसेच असेही निदर्शनास आले आहे की बऱ्याच प्रशासकीय विभागाच्या या अधीनस्थ असलेले आहरण व संवितरण अधिकारी चुकीने दुसऱ्याच प्रशासकीय विभागाच्या अधीनस्थ अथवा त्याच प्रशासकीय विभागाच्या इतर क्षेत्रीय कार्यालयामध्ये सेवार्थ प्रणालीत नोंद झालेले आहेत. सर्व प्रशासकीय विभागांना क्षेत्रीय विभागानुसार फील्ड डिपार्टमेंट विशिष्ट लॉग इन देण्यात आलेले आहे. त्या लॉग इनमध्ये त्या लॉग इनमध्ये या ठिकाणी रिपोर्ट्स टर्निड सँट्रिस्ड पोस्ट रिपोर्ट्स या टॅबवर क्लिक करावे. त्यानंतर click on department, select department, select field department, select financial year, click on generate report. Generate झाल्यानंतर नेम ऑफ the field डिपार्टमेंटच्या अंतर्गत दर्शवलेल्या नावावर या ठिकाणी हायपरलिंक करावे हायपर क्लिक करावे. त्यानंतर त्या विभागाच्या अधीनस्थ असलेल्या कोषागार कार्यालयाची नावे उपलब्ध होतील. प्रत्येक कोषागाराच्या नावावर क्लिक केल्यास त्या कोषागाराच्या अधीनस्थ असलेल्या आहरण व संवितरण अधिकाऱ्यांची नावे अधिकारी क्रमांकानुसार प्राप्त होतील. सदर आहरण संवितरण अधिकारी चुकीने संबंधित विभागाच्या अधीनस्थ अथवा त्याच प्रशासकीय विभागाच्या इतर क्षेत्रीय कार्यालयामध्ये नोंद झालेले असतील तर सदर दुरुस्ती करण्यासाठी संबंधित विभागाने अचूक प्रशासकीय विभाग व क्षेत्रीय कार्यालयाच्या नावासह तसेच आहरण व संवितरण अधिकारी संकेतांकासह माहिती संचालक लेखा व कोषागारे मुंबई येथील सेवार्थ शाखेस दुरुस्तीकरिता पाठवावी. प्रशासकीय विभागाने आढाव्यानुसार पदे संबंधित आहरण व संवितरण अधिकाऱ्यांच्या लॉगिनमध्ये उपलब्ध असल्याची खात्री केल्यानंतर खालीलप्रमाणे प्रमाणपत्र संबंधित आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना स्वाक्षरी करून द्यावे व आहरण संवितरण अधिकाऱ्यांनी सदर प्रमाणपत्र संबंधित अधिकाऱ्याकडूनच स्वाक्षरी करून वेतन देयकात जोडून वेतन देयक कोषागारात सादर करण्यात यावे. बघा, प्रमाणपत्र प्रमाणित करण्यात येते की आहरण संवितरण अधिकारी संकेतांक क्रमांक व कार्यालयाचे नाव यांच्या सेवार्थ प्रणालीत उपलब्ध असलेली सर्व पदे ही शासन निर्णयानुसार आढाव्यानुसार अचूक आहेत व याची या ठिकाणी खात्री करण्यात आलेली आहे. मंत्रालयीन प्रशासकीय विभागाचे नाव, प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्यांचे नाव आणि पदनाम, स्वाक्षरी. बघा, उपरोक्त कार्यवाही पूर्ण न झाल्यास संबंधित आहरण व संवितरण अधिकाऱ्यांची माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस देय सप्टेंबर दोन हजार पंचवीसची मासिक वेतन देयके अधिदान व लेखा कार्यालय कोषागारात उपकोषागारात स्वीकारण्यात या ठिकाणी येणार नाहीत. बघा, सदर शासन परिपत्रक हे महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot com dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने डॉक्टर राजेंद्र सुमन उत्तमराव गाडेकर, शासनाचे उपसचिव. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जी एकूणच राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बाबतीत वित्त विभागामार्फतचा हा महत्त्वपूर्ण GR कालच्या घडीला म्हणजे दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर GR काय आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.